नमस्कार मंडळी, आजपासून माझ्या चॅनलवरती माझे डेली ब्लॉगचे व्हिडिओसुद्धा येतील, त्याच्यानंतर शॉर्ट्स व्हिडिओ येतील आणि मधी मधी लग्नाचे व्हिडिओ येतील. तर हा माझा भाऊ आहे, हा इथे समोर बसलेला आहे ते आणि त्याचं लग्न झालं तर त्याच्या लग्नाचे व्हिडिओ येतील. तर इथे आम्हाला आमच्या कोकणात लग्नाच्या 2 ते 3 दिवस आधी ना गावात प्रत्येकाच्या घरी जेवण असतं. तर इथे आम्हाला जेवायला बोलवलेलं आहे आणि इथे आम्हाला ते आता हळदी कुंकू लावते आणि मग ह्या घरी जेवून नंतर दुसऱ्या घरी जेवायला जाणार आहे. तर मग आम्ही नवरदेवाच्या बहिणी आहोत. मी सर्व मोठी बहीण आहे, ती 3 नंबर बहीण आहे. मग आम्ही जेवायला बसलो. दोघात एक असं ताट घेतलं आम्ही, कारण आणखीन बऱ्याच ठिकाणी जायचं होतं. जेवण होतं वरण, मटर पनीर, भात, पुरी, श्रीखंड असं जेवण होतं. नंतर ह्या घरी जेवल्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो. तिथे व्हेज बिर्याणी होती, पुऱ्या होत्या, श्रीखंड होतं आणि पनीरचीच भाजी होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.